आज माझ्या लेकीकडून स्वयंपाक, पूर्ण स्वयंपाक आहे हा. तिकडे चपाती झालेत, भाजी झाली, भात झाला आहे आणि पटकट्ट्यावरती इकडे पोळा पण झाला आहे मस्तपैकी. माझ्यापेक्षा जास्त छान असा केला आहे भक्तीनं पोळा. माझं लायटर खराब झाले, लायटर खराब झाले, त्याच्यामुळे इकडे माचीसनं हे केले. आणि इकडे पसारा बघा जरा.
स्टफिंग इतकं आहे माहिती आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये ना मी कोबी घातलं, टमॅटो घातलं आहे, ऑनियन घातलं आहे, कोरिअंडर घातलं आहे, परत मिरची घातलेली आहे, परत काय म्हणतात, हळद, चटणी, मीठ, जिरं, सगळं घालून
हळद, जिरं. अच्छा. थांब, थोडंसं भाजू दे चांगलं.
बनवलेलं आहे.
कारण की आज आम्ही ना दिवसभर फक्त त्या दरवाजाच्या मागं होतो, तर त्याच्यामुळं ना आज खरंच कंटाळा आला होता.
आणि जराशी आज खायची इच्छा झाली होती, त्यामुळे मी विचार केला बिना सांगता.
हां, हे काय माझ्या लिस्टमध्ये नव्हतं. हां, हे काय पण भक्तीनं बनवले छान असं मस्त.
मम्मीचा जो पोळा एकदम फाटतो दरवेळेस, असं फाटला घालवतो.
होय होय असं पलटी मार, मी एकदम पातळ करते ना, तर पलटी मारता वेळी ना थोडंसं फाटतो.
म्हणजे म्हणायचं
नाही, तुझं जाड नाही आहे तसं नाही म्हणत आहे, पण मी माझी सांगते, चूक काय असते माझी ती सांगायला ग.
माझं बॅटर लई मस्त झाले, इतकं मस्त स्मेल येतोय ना याच्यामधून.
मस्त येतोय ना?
खातो वाटते ते.
असं कसं खाणार? चावून खाणार.
स्टफिंग भारी वाटतं याच्यामध्ये.
कोबी वगैरे घातलाय त्याच्यामध्ये.
आपण ना याच्यामध्ये हे पण कुकुंबर पण घालू शकतो, पण आता अवेलेबल नाही आहे ना?
आहे ना फ्रीजमध्ये काकडी.
अरे यार, मी विसरले घालायचं. घालू का?
हां, घाल थोडंसं मग त्याच्यामध्ये.
ते शिजलं का?
नाही अजून, थोडंसं साईडनं साईडनं भाज.
हे उलट करून ठेवू का?
हां, उलटच करून ठेव. बस, थोडंसं भाजू दे.
तोपर्यंत मी कुकुंबर घेऊन येते.
झाला काय?
Yes, finally.
आणि त्या ह्याच्यामध्ये ना काकडी घाल मग.
कुकुंबर एकदम छोटे जरासंच घालते, कारण याच्यात बॅटर खूप
कमी आहे ना. हां, किसून थोडंसंच घाल.
किसून नाही मी घालत, एकदम बारीक, खूप एकदम बारीक.
बरं बाई, तसा घाल.
बघा.
तुमची पण मुली करतात का असं काम? मम्मीला मदत तर माझी लेक करते. हां, आणि आता परीक्षा पण झाले, 2-3 पेपर शिल्लक आहेत म्हटल्यावरती काय पेपर म्हणजे लेखी परीक्षा झाली, तोंडी परीक्षा शिल्लक आहे अजून ती.
पेपर नाही गं. ती वाली आता उद्या एक ओरल, मग काय पीचा.
ओके, चालेल, घाल घाल, छानसं कर.
थांब की, हे दाखव तरी मी किती बारीक कटिंग करते.
बापरे, बघितलात काय? चपाती बघा कशी भाजून ठेवली छान छान. किती बारीक कट करते बघा ही.
बघ, हे बघ.
हां हां, छान छान, करा करा. या सगळेजण भक्तीच्या हातचा पोळा खायला मस्तपैकी.
आणि आदर जेवण सुद्धा.
आणि आदर जेवण सुद्धा.